Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र सरकारने मुंबईत येण्यासाठी परवानगी दिल्याने मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे यांच्याकडून स्वागत करण्यात आले. किल्ले शिवनेरी तालुका जुन्नर येथे मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या भाषणात मराठ्यांचे बलिदान वाया जाऊ देणार नाही असे प्रतिपादन केले. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा जयघोषाने मराठा तरुणांनी परिसर दुमदुमून टाकलाय. दरम्यान लाखो युवक युवती रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आता आपल्याला वेळ नाही, मुंबईला जायचंय, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन तुमच्याकडे बंद कर ना, सुरू केलं, बंद करणं. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही सत्तर ऐंशी टक्के लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडातला पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गोळा पडला तुम्हाला सांगा. तुमच्यावरती एकच जबाबदारी ठेवून पुढे लगेच जातो. जर का बाबा गरिबाच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे, काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही, लोकशाहीच्या कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचे आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणजे पाचच हजार बसा, बाकीच्याला जे घरात दिलं ना धडाधड गाड्या लावून गाड्या झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलोट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशेने बघतोय, पोर आरक्षणाचा.
तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा. तुमचं कोण वापर करतं तुम्ही फक्त तुम्ही फक्त शांत राहा. चलो सगळ्या सगळ्यांना मुंबईला एकाने गैरहजर राहायचं नाही. चलो मुंबई, जय श्रीराम.
सकळ मराठा समाज मी बंद करतो. मराठा समाजाचा पाटलांचा सत्कार करत आहे संजय दादा बारगे.
ए थांबा दादा, थांबा थांबा, जागेवर भरा का आपला एक बांधव सकाळी पण खरं आहे का ते?
खरं दादा, खरं.
खरं आहे का? आपण श्रद्धांजली घेऊ मग त्यांना.
हो, श्रद्धांजली.
आपला एक भावाला आपल्यातून तो आता शब्द फुटत नाहीत माझे, आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललो होतो. तर सतीश भैयाला सतीश भैयाला त्यांना ते काय दम छाटला किंवा काय झालं माहित नाही, त्यांना अटॅक आला, ते मुंबईकडे चालले होते.
सतीश ज्ञानोबा इसले.
आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वाया जाऊन द्यायचं नाही. म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी आहे. ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही, त्यांच्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपण राहायचं. कारण घरचा करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतं. तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठीचं कुटुंब उघडं पडू द्यायचं नाही आपण. म्हणून आपण सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहू. करा सुरू तुम्ही श्रद्धांजली. फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजलं तुम्हाला मी बोललेलो? आपण इतका संयम धरा, किती उचकिलं तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणा हा गेले आम्ही हा गेले, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबर एकदा सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपल्याला पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा गोळ्या गाळ्या सगळं ठेवून राहायचं. पोट दुखायला तर एक गोळी द्यायची काय ते माझ्या सगळं डोक्याला लावतो. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तर सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं गैर बसलेले जातो लाखो जण, त्या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला की मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा लक्ष बसली आम्ही बसायलो, तो काय एकटा शहाणा नाही. काही आपल्या भावाची जबाबदारी आणि ताईला सोडायचं नाही. आणि पोलिसालाच विचार केला काय होतं हे आपले शेतकऱ्यांना आपण वाटत असून आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ते वर करून घेतलंय, लावले फुल लावले फुल, तर त्यांना गोड लागत असेल म्हणा, ते म्हणत आणि आपल्या पोराचं कल्याण होणार, कारण इथं पैसे लागते शिकायला आता.
जिथं आहे तिथं थांबा ना म्हणा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.